श्री स्वामी समर्थ. शुक्रवारच्या दिवशी करा ही 6 कामे, माता lakshmi घर सोडून कधीच जाणार नाही. हे माता lakshmi, शुक्रवारच्या दिवशी ह्या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्याच्या जन्मजन्मांतरी गरिबी दूर कर, त्याचे दुःख दूर कर. जय माता lakshmi. मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो, तसे शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी असे म्हटले जाते. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा याची देवी मानली जाते. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता lakshmi नक्की लिहा. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा देखील केली जाते. त्या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील आपण पाहणार आहोत. आपले धर्मशास्त्र सांगते की माता lakshmi प्रत्येक माणसाच्या दरवाजावर 7 वेळा येतात. पण काही ग्रंथात लिहिलेले आहे की शुक्रवारी माता lakshmi प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येते. तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता lakshmi प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगते की संध्याकाळी 5 ते 6 वाजता किंवा रात्री 10 ते 11 वाजताच्या दरम्यान माता lakshmi आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता lakshmi लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत जातात. ज्या घरात माता lakshmi प्रवेश करत नाही ती घरे दरिद्री होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो. कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात. धर्मशास्त्रात सांगतात की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्याच्यासमोर धूप दिवा लावायला हवा आणि गुलाबाची फुले अर्पण करायला हवी. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी त्यांना लाल रंगाची फुले, विशेष गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहे. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता lakshmi आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन कथा आहे त्यामध्ये लिहिलेले आहे की 7 रंगाच्या वेगवेगळ्या गुलाबांच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजात 2-3 फुटाच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता lakshmi स्वतः प्रवेश करतात.
त्या फुलाच्या सुवासाने माता lakshmi स्वतः ओढवली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो. त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो. गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्यांच्या जीवनात प्रवेश करतात. पण आपले धर्मशास्त्र सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम मिळतात. त्यामुळे गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत. आपले धर्मशास्त्र सांगते की देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आहे, क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका. माता तुम्हाला राजपद प्राप्त करू देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठे मोठे राजकारणी, अभिनेता, उद्योजक गुप्त पद्धतीने विधीपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर प्रेम करावे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते. अशा घरात धनलक्ष्मी कृपा करते आणि धनाचा कधी अभाव होत नाही. आता धनप्राप्तीचे उपाय पाहूया. 1. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करून झोपला तर याचाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला गेला आहे. 2. जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता lakshmi करता खीर बनवून ती अर्पण करू शकतात, म्हणजेच नैवेद्य दाखवू शकतात आणि स्वतःही खाऊ शकतात. 3. शुक्रवारच्या दिवशी मोत्यांची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतो, म्हणजे जीवनात असा बदल घडतो ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनात प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करते. 4. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूत, श्रीसूत किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, त्यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा होतो की जर तुमच्या जीवनातून माता lakshmi नाराज झाल्या असतील तर आणि तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेले आहे. जर जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, तुम्ही जी स्तोत्राचे पठण, कनकधारा स्तोत्राचे पठण नक्कीच करा. lakshmi मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांचे 1000 नावाचे पठण करा.
ते तुम्हाला नित्य करायचे आहे. प्रत्येक शुक्रवार श्री स्तोत्राचे पठण केल्यावर मी 101% स्टॅम्प पेपरवर लिहून गॅरंटी देऊ शकतो की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबू शकत नाही. 5. मित्रांनो, आपल्या जीवनात जे पैशांची संबंधित संकटे चालू असतील, कोणतीही समस्या असेल, ती दूर होईल. मेहनत तर तुम्हाला करावीच लागेल, पण जर तुम्ही पूजापाठ करत स्तोत्राचे पठण करतात तर तुमच्या एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे की जसे की 21 वेळा, 11 वेळा अशा प्रकारे संकल्प घेतल्यास आणखीन फळ मिळते. चांगली मेहनत आणि ईश्वराचा आशीर्वाद दोन्ही आवश्यक असतात. तुम्हाला काय करायचे आहे? प्रत्येक शुक्रवार श्री स्तोत्राचे पठण करा. लक्ष्मी सूत आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. त्यामुळे तुमच्या जीवनात धनाचा प्रभाव अधिक होणार आहे. योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचे आहे. संकल्प घेणे गरजेचे आहे. मी या कार्यासाठी तुमचा पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी घ्या. गुरुमंत्र म्हणत पाणी जमिनीवर सोडा. त्यानंतर हे फलदायी ठरेल. गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवाचे गुरु बृहस्पती आहे, म्हणजेच भगवान विष्णू, आणि विष्णूचे गुरु महादेव आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकतात की गुरुचे महत्त्व किती आहे. तुम्ही तुमच्या माता-पित्यांना देखील गुरु मानू शकतात. 6. जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर शुक्रवारी दुधापासून बनलेला एखादा पदार्थ जसे की पेढा अर्पण करू शकतात. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. श्री स्वामी समर्थ.